हाय, मी अस्मिता. Masti ki pakshala'मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण तांदूळ आणि अतिशय पौष्टिक अशा मसूरच्या डाळीपासून मस्त दोन नाश्त्याचे पदार्थ करणार आहोत. पदार्थ करायला एकदम सोपे आहे, पौष्टिक आहे आणि मला खात्री आहे घरात सगळ्यांना हे पदार्थ नक्की आवडतील. हे पदार्थ तुम्ही नाश्त्यासाठी करू शकता, डब्यात घेऊन जाऊ शकता, एकदम मस्त आहे. तर करायला घेऊया. तर आज आपण तांदूळ आणि मसूरची डाळ वापरून मस्त कुरकुरीत masala dosa आणि यामध्ये जी भाजी केली आहे ती बटाट्याची भाजी न करता थोडी वेगळी आणि मस्त भाजी करणार आहोत. त्याच पिठापासून मस्त जाळीदार सुपर सॉफ्ट आणि स्पॉन्जी असा sponge dosa करणार आहोत. यासाठी आधी आपण पीठ बनवून घेऊया. एका मोठ्या भांड्यामध्ये मी 2 वाट्या तांदूळ घेतले आहेत. घरातले कुठलेही तांदूळ तुम्ही घेऊ शकता. यामध्ये अर्धी वाटी मसूरची डाळ घेतली आहे, त्याच वाटीने डाळ मोजून घ्यायची आणि अर्धा चमचा मेथीदाणे आहेत. या सगळ्या गोष्टी आपण अगदी व्यवस्थित धुवून घेऊयात. डाळ तांदूळ स्वच्छ धुवून झाल्यावर यामध्ये डाळ तांदूळ बुडतील आणि एखाद इंच पाणी वर राहील इतपत पाणी घालून घेऊया आणि यावर झाकण ठेवून 7 ते 8 तास हे अगदी छान भिजू देऊया. तर मी हे रात्रभर भिजत ठेवलं होतं. डाळ आणि तांदूळ अगदी छान भिजले आहेत. हे डाळ तांदूळ मी मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे, पण त्याआधी साधारण एक वाटीभर पोहे आधी आपण स्वच्छ धुवून घेऊया आणि मिक्सरमधून डाळ तांदूळ बारीक करेपर्यंत साधारण 5-1 मिनिटासाठी यामध्ये पाणी घालून पोहे थोडा वेळ भिजत ठेवूया. यातलं मी पाणी काढून घेतलेलं आहे आणि मिक्सरमधून याची आपण बारीक पेस्ट करून घेणार आहोत. आता एकाच वेळेला हे सगळे डाळ तांदूळ वाटले जाणार नाही म्हणून 2 बॅचेसमध्ये मी हे वाटून घेते. तर लागेल तसं पाणी घालून मी हे अगदी छान बारीक वाटून घेतलेलं आहे. डोसे करताना आपण नेहमी उडदाची डाळ वापरतो, पण आज आपण थोडे वेगळे मसूरची डाळ वापरून डोसे करणार आहोत. साधारण 5-1 मिनिटात पोहेही छान भिजले आहेत. आता याची आपण पेस्ट करून घेऊया. तर थोडं पाणी घालून पोह्यांची अशी छान बारीक पेस्ट करून घेतली आहे. या पिठामध्ये ही पेस्ट मिक्स करून घेऊया आणि हे जे पीठ आहे ते आपण साधारण 2-3 मिनिट छान फेटून घेऊया. मसूर डाळ आपल्या शरीरासाठी अगदी फायदेशीर आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रोटीन्स असतात, भरपूर आयर्न असतं, भरपूर फायबर्स असतात, त्यामुळे वजन नियंत्रणात राहण्यास मदत होते. हृदयविकारासाठीही फायदेशीर आहे. ज्यांना मधुमेह आहे त्यांच्यासाठी मसूर डाळ खाणं अगदी फायदेशीर आहे. तर हे पीठ मी 2-3 मिनिट छान फेटून घेतलेलं आहे. साधारण कितपत पातळ पीठ आपल्याला हवं आहे हे तुम्हाला दाखवते. तर साधारण अशी आपल्याला कन्सिस्टन्सी हवी आहे. आता यावर मी झाकण ठेवते आणि पीठ आपल्याला 8 ते 10 तासासाठी छान फर्मेंट करून घ्यायचं आहे. तर इथे साधारण 10 तास झालेले आहेत. पीठ अगदी छान फर्मेंट झालेलं आहे, मस्त हलकं झालेलं आहे. पावसाळा असल्यामुळे फर्मेंट व्हायला थोडा वेळ लागतो. उन्हाळ्यामध्ये अगदी 7 ते 8 तासात पीठ फर्मेंट होतं.
आता या पिठातलं जितकं पीठ मला आत्ता हवं आहे तितकं पीठ मी काढून घेते आणि उरलेलं पीठ फ्रीजमध्ये ठेवून देते. या पिठाचे आपण 1 ते 2 दिवस वेगवेगळे पदार्थ बनवू शकतो. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला हे थोडंसं घट्ट वाटत असेल त्यामध्ये थोडं पाणी घालून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची, पण आता हे मला अगदी परफेक्ट वाटतं आहे. पिठाचा आपण मस्त कुरकुरीत असा masala dosa करणार आहोत, पण त्याआधी याचा मसाला म्हणजेच भाजी करायला घेऊया. ते इथे एका कढईत मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. masala dosa करतोय पण यामध्ये आपण टिपिकल बटाट्याची भाजी न करता थोड्या वेगळ्या भाज्या घेतल्या आहेत. एक शिमला मिरची बारीक चिरून घेतली आहे, थोडं गाजर घेतलं आहे आणि थोडा कोबी घेतला आहे. तुमच्या आवडीच्या दुसऱ्या कुठल्याही भाज्या तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आता गॅसची फ्लेम मोठी ठेवून या भाज्या आपल्याला 2-3 मिनिटांसाठी तेलामध्ये छान परतून घ्यायच्या आहेत. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम इथे हाय ठेवायची आहे. या भाज्या आपल्याला पूर्ण शिजवून घ्यायच्या नाही आहेत, अर्धवट शिजवून घ्यायच्या आहेत, म्हणजे यांचा क्रंचीनेस कमी नाही झाला पाहिजे. तर साधारण 2-1 मिनिट भाज्या छान परतून घेतल्या आहे. आता यामध्ये चवीपुरता मीठ घालून घेऊया. काही मसाले घालून घेते. पाव चमचा हळद घालून घेऊया, अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालून घेऊया. हे अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता या भाजीला थोडा चायनीज फ्लेवर देण्यासाठी मी यामध्ये 2 चमचे शेजवान चटणी घालून घेते आणि 2 चमचे टोमॅटो केचप घालून घेते. मला ही भाजी थोडी चायनीज फ्लेवरमध्ये करायची होती म्हणून यामध्ये मी शेजवान चटणी आणि टोमॅटो सॉस घातला आहे. तुम्हाला जर सॉस घालायचे नसतील तर तुम्ही यामध्ये थोडा पावभाजी मसाला घालू शकता, थोडा चटपटीत स्वाद येण्यासाठी चाट मसाला घालू शकता. सॉस यामध्ये छान मिक्स करून झाल्यावर यामध्ये मी आता 2 उकडलेले बटाटे मॅश करून घेतले आहेत ते घालून घेते. तेही या भाजीमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. masala dosa करताना नेहमीच आपण बटाट्याची भाजी करतो, पण असे थोड्या वेगळ्या भाज्या घालून ही भाजी करून बघा, मस्त लागते. किंवा अशी भाजी करून पोळीमध्ये रोल करून मुलांना फ्रँकी करून देऊ शकता. अशी भरपूर भाज्या घालून केलेली फ्रँकी मुलं नक्की आवडीने खातील आणि त्यानिमित्ताने भाज्या खाल्ल्या जातील. तर इथे आपली अगदी मस्त झटकीपट अशी मसाला डोस्याची भाजी तयार झालेली आहे. masala dosa म्हटलं की मस्त साऊथ इंडियन स्टाईल चटणी तर पाहिजेच. तर एका मिक्सरच्या भांड्यात मी अर्धी वाटी ओलं नारळ घेतलं आहे. यामध्ये 2 मिरच्या तोडून घालते, 3-4 कढीपत्त्याची पानं घालून घेऊया, अर्धा इंच आलं घालून घेऊया आणि यामध्ये पाव वाटी भाजलेल्या डाळ्या म्हणजेच डाळवं घालून घेऊया. छोटंसं चिंचेचं बुटूक घालून घेते, थोडी कोथिंबीर घालून घेऊया, चवीपुरता मीठ घालून घेऊ आणि थोडं पाणी घालून हे आपण छान बारीक वाटून घेऊया. खोबरं आधीच किसलेलं असेल तर ही चटणी व्हायला अजिबात वेळ नाही लागत. यावर मस्त फोडणी ओतून घेऊया. तेल गरम करून घेतलं आहे, यामध्ये चमचाभर मोहरी घालून घेऊ. मोहरी छान फुलली की थोडं जिरं घालून घेते. एक लाल सुकी मिरची बारीक तोडून यात घालून घेते. थोडी कढीपत्त्याची पानं घालून घेऊ, थोडं हिंग घालून घेऊ. कढीपत्ता हिंगाचा वास अगदी मस्त येतो. आणि आता ही फोडणी आपण या चटणीवर ओतून घेऊयात.
तर इथे आपली अगदी झटकीपट अशी चटणी तयार झालेली आहे. मसाला डोस्याची भाजी तयार आहे, मस्त चटणी तयार आहे. आता आपण लगेच वळूया मसाला डोस्याकडे. गॅसवर मी एक तवा ठेवला आहे. तव्यावर एक चमचाभर तेल टाकून सगळीकडे व्यवस्थित पसरवून घेऊया. आता तवा आपल्याला अगदी छान गरम करून घ्यायचा आहे. तवा छान तापला की पीठ टाकण्याआधी तव्यावर थोडा पाण्याचा हपका मारून तव्याचं टेम्परेचर थोडं कमी करून घ्यायचं. टिश्यू पेपरनी थोडं पुसून घेतलं आहे. आता एक चमचाभर पीठ तव्यावर घालून व्यवस्थित गोलाकार हलक्या हाताने पसरवून घ्यायचं. आता कडेकडेनी अगदी थोडंसं अर्धा चमचा तेल घालून घेऊया आणि तव्याकडची बाजू थोडीशी गुलाबीसर रंगाची होईपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत होऊ देऊया. गॅसची फ्लेम इथे आपल्याला मीडियम ठेवायची आहे. तर साधारण 3-4 मिनिटांनी तुम्ही बघू शकता dosa मस्त कुरकुरीत झालेला दिसतोय. खालच्या बाजूने छान गुलाबीसर रंगावर भाजला गेलेला आहे. आता यावर आपण केलेली मसाला डोस्याची भाजी घालून घेऊया, व्यवस्थित पसरवून घेऊया. डोशाच्या टेक्स्चरवरूनच कळत असेल dosa किती मस्त कुरकुरीत झालेला आहे. आणि ही अशी जी आपण थोडीशी वेगळी भाजी केली आहे त्यासोबत हा dosa खूपच छान लागतो. तर इथे हा आपला अगदी मस्त असा कुरकुरीत masala dosa तयार झालेला आहे. हा dosa मस्त कुरकुरीत होतो, गरमागरम तर खूपच छान लागतो, गार झाल्यावर थोडा नरम होतो. त्यामुळे जर तुम्ही अगदी तव्यावरून ताटामध्ये घेऊन खाणार असाल तर हा गरमागरम masala dosa तुम्ही नक्की करू शकता. पण जर तुम्हाला डब्यात न्यायचं असेल तर याच पिठापासून आपण अगदी मस्त सुपर सॉफ्ट स्पॉन्जी डोसे करणार आहोत. आता याच तव्यावर मी एक चमचाभर पीठ घालून घेते. पीठ अगदी हलक्या हाताने थोडंसंच पसरवून घेऊया. खूप अगदी पातळ पसरवायचं नाही आहे, थोडं जाडसरच ठेवायचं आहे. अगदी टाकल्या टाकल्याच याला मस्त जाळी येते. कडेने अगदी थोडंसं तेल घालून घेऊया आणि अगदी थोडा वेळ म्हणजे 2 मिनिटांसाठी यावर आपण झाकण ठेवून घेणार आहोत. असं झाकण ठेवलं की पीठ अगदी छान शिजतं. तर साधारण 2 मिनिटांनंतर वरच्या बाजूने dosa छान कोरडा झालेला दिसतोय. खालच्या बाजूने चेक करूया. खालच्या बाजूने मस्त गुलाबीसर रंग आलेला आहे. तर इथे आपला मस्त sponge dosa तयार झालेला आहे. हे डोसे एकाच बाजूने आपण करतो त्यामुळे डोसे व्हायला अजिबात वेळ नाही लागत, अगदी पटापट होतात आणि अगदी मस्त सुपर सॉफ्ट डोसे होतात. फक्त एक लक्षात ठेवायचं, हे डोसे झाले की लगेच एकावर एक न ठेवता थोडे वेगवेगळे ठेवायचे. गार झाले की एकावर एक ठेवायचे, नाहीतर डोसे एकमेकांना चिकटतात. डोसे झाल्या झाल्या एका टोपलीवर किंवा एखाद्या जाळीवर काढायचे. तर अगदी झटकीपट असा आपला दुसरा डोसाही तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता डोसे अगदी मस्त जाळीदार होतात, अगदी सुपर सॉफ्ट होतात आणि सकाळी केलेले हे डोसे संध्याकाळपर्यंत असेच छान सॉफ्ट राहतात आणि नारळाच्या चटणीबरोबर तर अगदी खूपच छान लागतात. त्यामुळे डब्यात नेण्यासाठी हे अगदी मस्त ऑप्शन आहे.
तर आज आपण केलेले दोन्ही पदार्थ म्हणजे masala dosa आणि sponge dosa यातली कुठली रेसिपी तुम्हाला जास्त आवडली हे जरूर मला कमेंट्स करून कळवा. तुम्ही ही रेसिपी कुठून बघताय हेही सांगा. चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा, म्हणजे मी कुठले नवीन व्हिडिओ टाकले की तुम्हाला लगेच कळतील. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.